shreeswamisamarth. तर मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की श्रावण चालू होणार आहे उद्यापासून, म्हणजे 5 तारखेपासून 5 ऑगस्टला पहिला श्रावण सोमवार आहे. तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या, त्याच्यानंतर काय काय तुम्ही सेवा करायच्या तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रावण महिना जो आहे तो सगळ्यांनाच माहिती आहे की आपण भगवान शंकरांची आपण श्रावण महिन्यात खूप पूजा करत असतो किंवा एक प्रकारे त्यांची सेवा करत असतो. त्याच्यानंतर म्हणजे श्रावण जो महिना आहे त्याचं खूप महत्त्व आहे की तो पूर्ण महिनाच एवढा पवित्र आहे ना की त्यात आपण जर सेवा केली ना की त्यात आपल्याला 100 पटीने फळ हे भेटत असतं. म्हणून माझी अशी इच्छा आहे की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढे तुम्ही जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करा. तर आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. तर तुम्हाला भगवान शंकरांची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे rudrabhishek. तर ते तुम्हाला माहितीच आहे की रुद्रयंत्र जे असतं त्यावर rudrabhishek करायचा असतो आणि त्यावर तुम्हाला रुद्राध्याय किंवा शिवमहिमाचं पठण करून तुम्हाला तो अभिषेक करायचा असतो. ही 40 दिवसांची सेवा असते. तर ही जर तुम्ही केली ना अतिशय प्रभावशाली सेवा असते आणि ही जर तुम्ही श्रावणात जर केली तर याचा खूप पटीने तुम्हाला फळ हे भेटत असतं. त्याच्यामुळे एक झालं rudrabhishek करणं, त्याच्यानंतर असतं तुम्ही रोज एक माळ महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. रोज एक माळ करायची म्हणजे 108 वेळेस तुम्हाला रोज महामृत्युंजय मंत्र हा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. तर ह्या जो मंत्र आहे याचा तुम्हाला जास्तीत जास्त तुमच्याकडून जर जास्त माळी झाल्या तर तुम्हाला जास्त माळी जप करायचा आहे आणि तेवढं नाही जरी झाले तर एक माळ जप केला तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला शिवस्तुती, जी शिवस्तुती आहे ते रोज तुम्ही श्रावणामध्ये रोज पठण तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर अजून महादेवाच्या पिंडीवर रोज तुम्हाला अभिषेक करायचा आहे. म्हणजे असं नाही म्हणत मी की तुम्ही दुधाचाच करा किंवा सगळं म्हणजे दुधाचाच करा, दहीचा करा, पण नुसतं तुमच्याकडून पाण्याचा जरी झाला तरी पाण्याचा अभिषेक करायला विसरू नका. कारण महादेवाच्या पिंडीवर फक्त पाण्याचा जरी तुम्ही अभिषेक केला तर त्याचंसुद्धा खूप महत्त्व आहे. आणि रोज त्यांना पांढरं फुल आवडतं, त्याच्यानंतर भस्म आपण लावतो. हे ज्या त्यांच्या आवडीच्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही श्रावणामध्ये असे तर करतच असणार, पण श्रावणात तुम्ही आवर्जून करा. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला श्रावणामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आणि तुमच्याकडून जर समजा पारायण नाही झालं तर तुम्हाला निदान शिवलीलामृतचा 11वा अध्याय तरी वाचायचा आहे. कारण त्या 11व्या अध्यायामध्ये खूप म्हणजे खूपच शक्ती आहे. म्हणून तुम्हाला तुमच्याकडून दुसरं पारायण नाही जरी झालं तरी तुम्ही शिवलीलामृत या 11वा अध्याय वाचायला विसरू नका. त्याच्यानंतर एवढ्या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवायला विसरू नका. म्हणजे बेलाचं पान वाहायला विसरू नका महादेवाच्या पिंडीवर. त्याच्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांची जी नावं आहेत तर 108 नावं, तर ते तुम्ही जेव्हा तुमच्याकडून जर झालंच तर सोमवारी तुम्ही जेव्हा महादेवाच्या पिंडीवर बेल वाहणार त्यावेळेस तुम्ही त्या नावाचं म्हणजे ते नावाचं पठण करून तुम्ही बेल वाहा. त्याच्यानंतर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवस तुम्हाला भगवान शंकरांची आरती करायची आहे. कारण म्हणजे विसरायचं नाही, सकाळ संध्याकाळ तुम्हाला शंकरांची आरतीही करायची आहे. त्याच्यानंतर अजून खूप काही अशा गोष्टी आहेत की तुम्हाला ते श्रावण महिन्यात करायचे आहे. तर त्यावर मी तुम्हाला व्हिडिओ देणारच आहे पुढे. तर पण आता आज मी तुम्हाला आता श्रावण महिन्यात कोणत्या सेवा करायच्या ते आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि बाकीचे जे रिलेटेड व्हिडिओ आहेत श्रावण महिन्याशी तर ते मी तुम्हाला पुढे टाकेलच. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि श्री स्वामी समर्थ.